इथून कुठेतरी मोठे साझेदारी आणि मोठे फटके खेळणं गरजेचं झालंय. 2 ओव्हरमध्ये मात्र 11च धावा आल्यात. इथे पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कावर सज्ज झालाय संदीप. पहिल्या ओव्हरमध्ये नक्कीच चांगली कामगिरी केली होती संदीप या गोलंदाजानं, 8च धावा खर्च केल्या होत्या. त्यानंतर सागरने मात्र 3च धावा खर्च केल्या त्या दुसऱ्या ओव्हरमध्ये. ओहो, इथे मात्र मिडऑफला फटका खेळलाय, बॉलने उंची भरपूर गाठली, क्षेत्ररक्षक येतोय आणि इथे मात्र पहिला धक्का लागतोय आणि इथे नो बॉल. ओहो, इथे मात्र नक्कीच सोने पे सुहागा, म्हणजेच इथे जीवदान मिळतोय पिंपळगाव या संघाच्या बॅटर सीतारामला. अगदी यावेळेस पंचांचा पुरेपूर लक्ष आहे यावेळेस गोलंदाजावरती. इथे मात्र बीमर बॉल घोषित केलाय. पंच कसला नो बॉल, साईट नव्हती विचारली. नक्कीच इथे गोलंदाज साईट विचारायचं राहून गेला आणि इथे मात्र नक्कीच ही चुकी मात्र मागणं ठरू शकते का अंजनेरी या संघाला. ओहो, इथे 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 नक्कीच पुन्हा एकदा अचूक टप्प्यावरती बॉल टाकून पुन्हा एकदा इथे मात्र वाईड बॉल तर घोषित केलाय, परंतु इकडे काय घडलंय, अगदी खालचा बॅटर मात्र वरती पळून गेला आणि अगदी यावेळेस नक्कीच काय घडलंय, नक्कीच
आउट नाही झाला. बॉल सुटलाच नाही ना हातातून.
यस इथे मात्र विकेट दिला जाणार नाही कारण बॉल सुटण्या अगोदरच बॅटर वरती पळून गेला होता, त्यामुळे इथे मात्र षटकातील पुढील बॉल इथे नक्कीच नक्कीच काय घडलंय आणि इथे मात्र नक्कीच रन आउट दिलं जाईल. नक्कीच इथे पुन्हा एकदा not out. Batter ball टाकण्या अगोदरच पिच सोडून पुढे निघून जातो. इथे मात्र कव्हरला फटके खेळलाय, बॉल ने उंची गाठली, बॉल निघून चाललाय सीमारेखा पार.
षटकातील पुढील बॉल. इथे पुन्हा एकदा कव्हरला फटका खेळला. इथे क्षेत्ररक्षक आहे आणि इथे मात्र क्षेत्ररक्षक चूक करणार नाही. बॅटर झेल बाद होतोय आनंद. इथे मात्र पहिला धक्का लागतोय पिंपळगाव या संघाला. संघाचा स्कोरबोर्ड सध्या तरी 20 आकड्यावरती आपण पाहू शकाल. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय अर्जुन. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय अर्जुन. ओहो, इथे मात्र अर्जुन आल्या आल्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला आणि इथे मात्र नक्कीच खूप वेळापर्यंत बॉल हवेत होता. इथे मात्र जेज करता आला नाही या. इथे मात्र एक धाव जोडली जाईल. इथे मात्र पुन्हा एकदा मेडॉफला फटका खेळला, क्षेत्ररक्षक आहे नाना. इथे मात्र पुन्हा एकदा झेल सुटला गेलाय. अजून एक जीवदान मिळतोय. या ओव्हरमध्ये अगदी 2 झेल मात्र ड्रॉप झालाय. अगदी गोलंदाजानं दोन्ही बॉलवरती संधी निर्माण करून दिल्या होत्या. या दोन्ही संध्या मात्र गमावलेल्या आहेत अंजनेरी या संघानं. इथे मात्र दोन्ही बॅटरला जीवदान मिळालेलं आहे. बघूया हे दोन्ही बॅटर अंजनेरी या संघासाठी घातक ठरू शकतील का. संदीपच्या षटकातील पुढील बॉल. इथे मात्र नक्कीच जोरदार फटका, स्क्वेअर लेगला बॉलला पाठवून दिलाय बाउंड्री लाईनचा पलीकडे. इथे मात्र षटकार आपल्याला पाहायला मिळतोय अर्जुनच्या बॅटमधून. या षटकारानं संघाचं धावफलक सध्या तरी जाऊन पोहोचतोय 28 आकड्यावरती. ओव्हरची समाप्ती झाली. 3 ओव्हरच्या समाप्तीनंतर 28 धावा जोडल्या गेल्या. सध्या तरी अजूनही समीकरण खूप अवघड आहे पिंपळगाव या संघाचं. त्यानंतर पुढील सामना आपण पाहू शकाल जय बजरंग रायगड नगर वर्सेस खंबाळे. या दोन्ही संघ जर उपस्थित असेल तर दोन्ही संघाचे कर्णधारने टॉससाठी समोर यायचं आहे.
ती शरद येतोय गोलंदाजी मार्कवरती. पहिलाच बॉल इथे मात्र पहिल्याच बॉलवरती मोठी अपील आपल्याला पाहायला मिळते आहे आणि अगदी यावेळेस नक्कीच टीव्ही अंपायरकडे निर्णय दिला गेला आहे, कारण इथे अल्ट्रा एज नाही आहे, परंतु जितकं शक्य होईल तितकं नक्कीच आपलं आमच्याकडून तुम्हाला निर्णय कळला जाईल. इथे मात्र काही अल्ट्रा एज नसल्या कारणानं आम्हाला काही कळणार नाही यात, त्यामुळे इथे दोन ऑफिशियल पंच आहेत, जे पंचांचा निर्णय असेल तो इथे निर्णय दिला जाईल. नक्कीच इथे मात्र not out. सध्या तरी 28 धावा जोडल्या गेल्या. इथून मात्र पुढं सामना जिंकणं थोडंसं अवघड होत चाललंय पिंपळगाव या संघाला. इथे फटकेबाजी करणं गरजेचं आहे. शहराच्या षटकातील पुढील बॉल सामना करेल सीताराम. सीताराम तो शहरात इथे मात्र पुन्हा एकदा सफल होऊन मारण्याचा प्रयत्न झाला होता. इथे मात्र बॅटर सीतारामला बॉलला कनेक्ट करता आला नाही आहे. इथे अजूनही एक डॉट बॉल पाहायला मिळतोय, म्हणजे शहराचा सध्या तरी 2 डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. यशस्वी ठरताय. पुढील बॉल इथे मात्र बॅटचा हलकाचा कडा आहे. यावेळेस थर्ड मॅनला बॉल निघून चाललाय. क्षेत्ररक्षक बॉल मागे धावताना आपल्याला पाहायला मिळतोय. इकडे मात्र दुसऱ्या धावायचा प्रयत्न झालाय, परंतु तिकडे मात्र बॉल बाउंड्री लाईनला टच झालाय. इकडे मात्र 4 धावा जोडले जातील. या 4 धावाने सध्या तरी संघाचं धावफलक जाऊन पोहोचतोय 32 या आकड्यावरती. शरद या गोलंदाजाचे अजूनही या षटकामधील 3 बॉल शिल्लक आहेत, म्हणजे अजूनही या 3 बॉलवरती मोठे फटके पाहायला मिळतील, जेणेकरून आपलं समीकरण सोपं होऊ शकतो या पिंपळगाव या संघाचं. 3 ओव्हरमध्ये खूप कमी धावा आल्यात. इथून समीकरण अवघड आहे. इथे मात्र पुन्हा एकदा फाईन लेगला फटका खेळला. इथे एकदा मात्र वेगाने कंप्लीट दुसऱ्या धावेचा कॉल, पुन्हा एकदा दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि बघता बघता 2 धावा मात्र पुन्हा जोडले जातील. या 2 धावाने तर संघाचं धावफलक पुढे सरकलाय 34 या आकड्यावरती, परंतु इथे मात्र डबल सिंगलना आपला सामना जिंकू शकत नाही या, त्यामुळे इथे मात्र ओव्हरला 2 ते 3 मोठे फटके खेळणं गरजेचं झालंय पिंपळगाव या संघाला. परंतु इथे मात्र अगदी जबरदस्त गोलंदाजी सध्या तरी पाहायला मिळतोय. अगदी अचूक टप्प्यावरती गोलंदाजी शरद या गोलंदाजाची. ओहो, इथे मात्र मिड विकेटला बॉलला उडवलाय आणि इथे मात्र उंचून आणि अंतर भरपूर गाठलाय. बॉल निघून चाललाय सीमा रेखा पार, म्हणजे इथे षटकार आपल्याला पाहायला मिळतोय.
षटकाराच्या मदतीने संघाचं धावफलक पिंपळगाव या संघाचं जाऊन पोहोचलाय 40 या आकड्यावरती. सध्या तरी अजूनही समीकरण अवघड आहे. अजूनही शेवटचा बॉल शिल्लक चौथ्या ओव्हरमधील. ओहो, इथे मात्र नक्कीच नक्कीच बॉलने उंची गाठली, बॉल खाली क्षेत्ररक्षक नाना. इथे मात्र पुन्हा एकदा झेल सुटला, दिल तुटला. अगदी अजूनही 2 धावा लुटल्या गेल्या. अगदी खराब क्षेत्ररक्षण सध्या तरी पाहायला मिळालं अंजनेरी या संघाकडून. नाना हा फिल्डर चांगला आहे, चांगला खेळाडू आहे, परंतु इथे नानाकडून आपल्याला या सामन्यामध्ये 2 कॅचेस सुटताना आपल्याला पाहायला मिळालं. चला, दोन्ही संघाचे कर्णधार यापुढील सामना आपण पाहू शकाल रायगड नगर वर्सेस खंबाळवाडी. सध्या तरी 6 बॉल आणि 21 धावांचं समीकरण आहे. चला, यापुढील संघांना विनंती आहे, दोन्ही संघाचे कर्णधारने समोर यायचं आहे. दोन्ही संघाचे कर्णधार उपस्थित, एके बाजूला रायगड नगर तर दुसऱ्या बाजूला खंबाळे. दोन्ही संघाचे कर्णधार उपस्थित. टॉसचा कॉल केला जातो. इथे बघूया शेवटचे षटक, 6 बॉल 21 धावा. इथे मात्र पहिलाच बॉल आणि इथे पहिलाच बॉल डॉट बॉल. इथे मात्र अजूनही समीकरण अवघड झालंय पिंपळगाव या संघाचा. प्रत्येक बॉलवरती मोठा फटका खेळणं गरजेचं झालंय. ओहो, इथे मात्र उडवलाय पुन्हा एकदा लॉंग ऑफला, सॉरी मिडॉनला. इथे मात्र नक्कीच अजूनही इथे मात्र जेलची संधी होती. इथे पुन्हा एकदा संधी मात्र सुटलेली आहे. अजूनही 6 धावा मिळत आहे. अगदी यावेळेस बॉलला पकडलं होतं, परंतु इथे फिल्डरला स्वतःचा बॅलन्स मात्र कव्हर करता आला नाही, सांभाळता आला नाही. या इथे मात्र नक्कीच ते सध्या तरी या डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. आता समीकरण येऊन पोहोचलाय 3 बॉल 15 धावा, म्हणजेच या तिन्ही बॉलवरती मोठा फटका खेळणं गरजेचं झालं आहे. बाळूचा पुढील बॉल सामना करेल अर्जुन. इथे मात्र आडव्या बॅटने फाईन लेगला फटका खेळला. इथे मात्र बॉल वेगाने पुढे निघून चाललाय, बॉल निघून चाललाय बाउंड्री लाईनच्या पलीकडे. इथे अजूनही एक चौकार पाहायला मिळतोय. अगदी अगदी यावेळेस संघाचा स्कोअरबोर्ड सध्या तरी पिंपळगाव या संघाचं जाऊन पोहोचतोय 52 या आकड्यावरती, म्हणजेच अजूनही 2 बॉल 11 धावा.
समीकरण येऊन पोचलाय 2 बॉल 11 धावा. इथे एक षटकार आणि एक चौकाराची गरज. जर हा सामना टाय करायचा असेल तर एक षटकार आणि एक चौकार मारावा लागेल. ओहो, इथे मात्र पुन्हा एकदा जोरदार फटका आहे. इथे उंची आणि अंतर भरपूर गाठलाय. बॉल निघून चाललाय, हवाई फायर. इथे येतोय षटकार, म्हणजेच अजूनही सामना पिंपळगाव या संघाकडे आहे. 1 बॉल आणि 5 धावा. इथे मात्र जर चौकार आला तर आपल्याला हा सामना सुपर ओव्हरमध्ये पाहायला मिळेल आणि जर कमी धावा आल्या तर नक्कीच अंजनेरी हा संघ विजय होऊ शकतोय आणि षटकार आला तर विजय होऊ शकतोय पिंपळगाव हा संघ. बघूया, सर्वांचा नजर लागले या सामन्यावरती. 1 बॉल आणि 5 धावा. सध्या तरी गोलंदाज बाळू थोडंसं नर्वस, थोडंसं डर मनामध्ये फायदा झालाय, कारण इथे मात्र सामना शेवटच्या बॉलपर्यंत आलेला आहे. 1 बॉल 5 धावा, 1 बॉल 5 धावा. सध्या तरी स्ट्राईक वरती अर्जुन आपल्या संघाचा ओझ घेऊन अजूनही सज्ज आहे. स्ट्राईक वरती बघूया, 1 बॉल 5 धावा. शेवटचा बॉल बाळू या गोलंदाजाचा. ओहो, इथे मात्र अचूक टप्प्यावरती बॉल फेकी केला आणि इथे मात्र बीट झालाय अर्जुन नाखुश. इथे मात्र सामना जिंकलेला आहे तो अंजनेरी या संघाला. विजय झालेला संघाचं अभिनंदन. पराभूत झालेला संघ आहे ठाकरे किंग पिंपळगाव हा संघ. नक्कीच शेवटपर्यंत प्रयत्न केले, परंतु इथे मात्र ठाकरे किंग पिंपळगाव.